नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आज मस्त अशी उरलेल्या इडलीपासून पेरी पेरी सांबर मसाला इडली. खूप छान आणि मस्त अशी रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि उरलेली शिळी इडली कट करून अशा प्रकारे पीसेस करून घालायचे आहे. तसंच त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा भरून सांबर मसाला आणि अर्धा चमचा पेरी पेरी मसाला. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही पेरी पेरी मसाला कमी जास्त करू शकता. छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे मंडळी. हाय फ्लेमवरच मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. छान अशी मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो करायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर आणि इडली छान अशी मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून लो फ्लेमवर 4 ते 5 मिनटं अशीच वाफलू द्यायची आहे, जेणेकरून त्या सर्व मसाल्याचा अर्क इडलीमध्ये उतरेल. छान अशी मस्त पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची. तयार आहे मस्त अशी आपली मसाला इडली. तर मंडळी, आहे की नाही छान आणि झटपट आणि सोपी रेसिपी? चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.